बेळगाव, कारवार, निपाणी, भालकी, बिदरसह संपूर्ण प्रदेश महाराष्ट्रात सम्मिलित करण्यात यावा म्हणून जे मोठं आंदोलन सीमा भागासाठी बाळासाहेबांनी सुरू केलं, बाळासाहेबांना एक साधं निवेदन त्यावेळचे अनभिषिक्त सम्राट म्हणून घेणारे मोरारजी देसाईंना द्यायला जायचं होतं. माहीमच्या नाक्यावर वंदनीय बाळासाहेब पोहोचले, काही निवडक शिवसैनिकांसह होते. आता बस निवेदन देणार, तो सत्यवान पेनकर नावाचा शिवसैनिक बाळासाहेबांकडे धावत धावत आला. बाळासाहेब दगा झाला, मोरारजी निवेदन घेणार नाहीत. बस हल्लकल्लोळ झाला आणि त्या गाड्यांचा ताफा यायला लागला आणि मोरारजी देसाईंच्या गाडी समोर झरदिशी सत्यवान पेनकर नावाचा शिवसैनिक आडवा झाला. होते ना होते तोच अशोक करंबळेकर नावाचा शिवसेनेचे छायाचित्रकार हेही आडवे झाले. अंगावरून गाडी गेली, यलगार यलगार चित्कार झाला. अरे त्या चित्कारातून शिवसेना उभी झाली. अरे आठवा ते विक्रोळीतली आठवा विक्रोळीतली गोदरेज दंगल, ज्यामध्ये परेश पारकर नावाचा सामान्य शिवसैनिक, त्याच्या छाताड्यात गोळ्या घातल्या गेल्या. गोळ्या घातल्यानंतर रक्ताच्या चिरकांड्या उडाल्या. अरे त्या रक्ताच्या थेंबा थेंबा.